काँग्रेसच्या दारावरून राष्ट्रवादीची वाट आहे, भाजपाच्या उपरण्याला सेनेची गाठ आहे. भाजपाच्या उपरण्याला सेनेची गाठ आहे. आठवलेंचे निळे द्रव्य कशातही मिसळते. आठवलेंचे निळे द्रव्य कशातही मिसळते. नक्की कसल्या लोण्यासाठी मनसे ताक घुसळते? नक्की कसल्या लोण्यासाठी मनसे ताक घुसळते? बसपाचा हत्ती कुठे एका जागी बसतो आहे? बसपाचा हत्ती कुठे एका जागी बसतो आहे? नवा मित्र खुश तेव्हा जुना नेमका रुसतो आहे. नवा मित्र खुश तेव्हा जुना नेमका रुसतो आहे. आणि इथपर्यंत थांबत नाही. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. जेवण शेठ, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. तुतारी वाजवायला गेलं, तुतारी वाजवायला गेलं तर घड्याळ बांधता येत नाही. तुतारी वाजवायला गेलं तर घड्याळ बांधता येत नाही. धनुष्यबाण उचलायचा, धनुष्यबाण उचलायचा तर दोर ताणावा लागतो. धनुष्यबाण उचलायचा तर दोर ताणावा लागतो. आणि मशाल हाती पकडावी तर हात नेमका भासतो. आणि मशाल हाती पकडावी तर हात नेमका भासतो. किंचित बहुजन आघाडी, किंचित बहुजन आघाडी नाक्यावर, किंचित बहुजन आघाडी नाक्यावर नेमकी वाट अडवते. किंचित बहुजन आघाडी नाक्यावर नेमकी वाट अडवते. आधी डोळा मारते पण नंतर नाक मुरडते.
क्या बात है, क्या बात है.
आधी डोळा मारते पण नंतर नाक मुरडते. राजकीय पारधी तेच, राजकीय पारधी तेच, फक्त मुखवटा जुना नवा आहे. राजकीय पारधी तेच, फक्त मुखवटा जुना नवा आहे. त्यांना दाखवायला मला एक आरसा हवा आहे. मला एक आरसा हवा.